सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी. गाय दावणीची तू होते एकेकाळी,
होती एकेकाळी,
भोगण आणि सोसण फक्त तुझ्या भाळी,
फक्त तुझ्या भाळी,
चार भिंतियात तुझी सदा रात्र काळी,
सदा रात्र काळी,
बंदिवान जन्माची तीनही त्रिकाळी,
तीनही त्रिकाळी,
साऊ माऊलीची लेक दे जगा उभारी, दे जगा उभारी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी. देही तुझ्या रुजण हे निसर्गाच दान,
निसर्गाचं दान.
वसु.
होणार तरच महिला सक्षमीकरण या शब्दाचा अर्थ पूर्ण होईल, अन्यथा नाही. नाही तर तो फक्त कागदोपत्री राहील महिला सक्षमीकरण, फक्त बातम्या येतील, फोटो काढले जातील, नाही.
असं म्हणा की ती किती छान शिकलेली आहे, तशीच मी पण शिकणार. किरण बेदी आहे, रात्री दोन वाजता जरी ड्युटी करायला पाठवलं तरी त्या जायच्या. ज्या वेळेला संचलन होणार होतं सव्वीस जानेवारीचं, त्यावेळेला किरण बेदी यांची निवड करण्यात आली. त्यावेळी तेथील काही पुरुषांनी असं व्यक्त केलं की एवढी पंधरा सोळा वीस किलोची तलवार हातात घेऊन किरण बेदी कशा संचलन करणार? पण किरण बेदी यांनी सांगितलं की मी माझं कर्तव्य पार पाडणार आणि उत्कृष्ट असं संचलन त्यांनी करून दाखवलं. इंदिरा गांधी यांनाही याचा खूप अभिमान वाटला आणि इंदिरा गांधींनी किरण बेदी यांना सकाळच्या नाश्त्यासाठी आमंत्रित केलं. आपल्या जिल्ह्यातलंच उदाहरण आहे कविता राऊत. कविता राऊतचा पाठ तुम्ही अभ्यासला. कुठलीही साधन संपदा नसताना आज कविता राऊत यांचं किती मानाने नाव घेतलं जातं. असा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा. मला हे नाही म्हणून मी ते करणार नाही, ही भावना मनातून काढून टाका.
आपल्या विद्यालयाचे आदर्श भाऊसाहेब बोंबले भाऊसाहेब, त्यानंतर आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच तुम्ही जागतिक महिला दिनाबद्दल खूप चांगली माहिती ऐकली. काही मुलींनी खूप छान माहिती सांगितली. तसेच आपल्यासमोर आता जाधव मॅडम यांनी सुद्धा महिला दिनाबद्दल विस्तृत अशी माहिती तुम्हाला सांगितली. विद्यार्थी मित्रांनो, हा जागतिक महिला दिन का साजरा करतात याचं कारणही त्यांच्या भाषणामधून तुम्हाला समजलं. खरं म्हणजे हा महिला दिन साजरा करणं करावा का लागला याचा मागचा उद्देशही तुम्हाला समजला. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं मागे जाऊन तुम्हाला मी असं म्हणेन, जागतिक महिला दिन आठ मार्चला साजरा करतात साजरा करतात याच्या मागचं महत्त्वाचं कारणही आता तुम्हाला समजलं. पूर्वीच्या काळी या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काही जिजाऊ होऊन गेल्या. थोडंसं मागे जातो मी. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवराय दिले, तसेच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी एका जिजाऊने जगद्गुरू संत तुकाराम दिले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले याही अशा एक जिजाऊ होत्या की त्यांनी समाजाला ज्ञानाची सावली दिली. अशा अनेक जिजाऊ होऊन गेल्या. राणी लक्ष्मीबाई असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, यांच्या कार्य जर तुम्ही विचार केला तर खरोखर यांच्या कार्याला वंदन करण्यासारख्या गोष्टी आहेत. हे झाला पूर्वीचा कालावधी, इतिहासातला कालावधी. आता सध्याच्या कालावधीमध्ये महिला अनेक क्षेत्रामध्ये काम करतायत. डॉक्टर असेल, इंजिनिअरिंग किंवा शिक्षक, बँक कर्मचारी, नेव्हीमध्ये या अधिकारी पदावर झालं, सेवक पदावर झालं, राजकारणामध्ये सुद्धा राष्ट्रपती, पंतप्रधान लेवलपर्यंत महिला पोहोचलेल्या आहेत. खरोखर या अतिशय आत्मविश्वासाने पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला असतात आणि खरोखर त्यांचं काम चांगलं असतं. या महिला काम करत असताना आई म्हणून, बहीण म्हणून, पत्नी म्हणून किंवा मैत्रीण म्हणून अनेक अनेक माध्यमातून त्या मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणून या स्त्री शक्तीचा या महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिला शिक्षिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.